बाळांनो, आपल्याला ही श्यामची आई गोष्ट मधली रात्र तेहतीसावी पाहायची आहे आणि आपल्या गोष्टीचं नाव आहे गरिबांचे मनोरथ. मनोरथ म्हणजे काय, की आपल्या मनामध्ये ज्या इच्छा असतात, ज्या भावना असतात, जे जे काही घडावंसं आपल्याला वाटत असतं नाही का, मग ते प्रत्येकाला वाटत असतं. मग पशु असतील, पक्षी असतील, आपण असो, गरीब श्रीमंत, इच्छा व्यक्त करण्यासाठी कोणताही भेद चालत नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये कोणता ना कोणता तरी भाव असतो की जसं आपल्यालाही वाटतं आज नवीन वर्ष आहे, आपण असं करावं, हे करावं, भले करता नाही आलं तरी चालेल. म्हणजे जर आपण मांडलं तर घरी गेला तुम्ही पा गेलात तुम्ही, तुम्हाला कळलं बाबा इकडून आले, आई तिकडं गेली, किंवा आपला छोटा दादा इकडनी फिरून आला, हे जेव्हा आपण पाहतो आपल्यालाही वाटतं अरे आपण फिरायला गेलो तर, फिरून आलो तर, बाहेर जेवण करून आलो तर, म्हणजे आपण वेगवेगळ्या नवीन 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 कल्पना करतो आणि त्या कल्पना कधी पूर्ण होतात कधी पूर्ण होत नाहीत. मग ज्या वेळेला त्या पूर्ण होतात त्यावेळेला आपला फार आनंद होतो आणि ज्या वेळेला आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होत नाहीत त्यावेळेस आपला फार दुःख होतं, फार वाईट वाटतं आणि असं वाटतं संपूर्ण जगामध्ये मीच एकटा फार दुःखी आहे, माझ्यासोबत कोणी नाही, मी एकटाच आहे आणि आपल्या आपल्या सोबत सुद्धा कोणी नकोसं वाटतं. ज्या वेळेला की असा श्याम सुद्धा एकदम उदास बसलेला असतो, त्याला आज हसावंसं वाटत नाही, कोणाशी बोलावंसं वाटत नाही, त्याला खेळावंसं वाटत नाही, काही सुद्धा करावंसं वाटत नाही. पण मित्र कसे असतात पहा, की काही मित्र आपल्याला जीवन जगण्याची कला शिकवून जातात, काही मित्र आपल्याला जीवन जगण्याची उभारी देतात. असे मित्र आपल्या जवळ कायम असावेत. आपल्यातले वाईटपणा वाढवणारे, चेष्टा मस्करी करणारे किंवा आपल्यातले दुर्गुण वाढवणारे मित्र कधी असू नयेत. आपल्याला चांगल्या सवयी लावण्यासाठी, जीवन चांगलं घडवण्यासाठी आपल्याला जे जे काय करता येईल त्याच्यामध्ये आपली साथ देणारे आपले मित्र असावेत. मग जसा श्याम असा एका बाजूला कोपऱ्यामध्ये एकदम उदास बसलेला असतो. मग तिथे बसलेले असताना त्याचे मित्र त्याला सगळे पाहतात, का बरं, काय झालं असेल श्यामला आज असं. त्यावेळेला असं पाहिल्याच्या नंतरनं त्यांना असं वाटतं, अरे श्यामला आईची आठवण आली असेल का, म्हणून श्याम उदास झालाय का. पा, आपण दिवसभर शाळेमध्ये आपल्याला येते का रे आईची आठवण?
नाही.
बिलकुल येत नाही, हो की नाही? आईची आठवण कधी येते आपल्याला? भूक लागली, भूक लागली, आपला पैसे पाहिजे, आपला काय वस्तू आणायची, मग आपल्याला आईची आठवण येते, हो की नाही?
आपण जेव्हा लांब गेलो.
मग पण श्यामचं तसं नाहीये. मग श्यामचाच एक मित्र काय म्हणतो, अरे श्यामच्या आईचं कष्टमय जीवन, दुःखी जीवन हे सर्व काही श्यामला आठवलं असेल आणि आपल्या आईनं तिच्या जीवनामध्ये खूप कष्ट सहन केले, खूप दुःख भोगलेलं आहे आणि त्याची आठवण झाल्यामुळे श्याम आज कदाचित उदास असेल. बघा, म्हणजे आपली आई दुःखी आहे, आपल्या आईनं कष्ट खूप केलेले आहेत, आपल्या आईला आज खूप त्रास झालाय, हे आपल्याला कळलं पाहिजे, हे आपल्याला जाणवलं पाहिजे. जोपर्यंत हे आपल्याला जाणवत नाही तोपर्यंत आपण आईच्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही. जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की तुम्ही सगळे लहान आहात, आईच्या कुशीत शिरायला, आईजवळ झोपायला, आईशी बोलायला, आईच्या ताटात जेवायला प्रत्येकाला आवडतं, छान वाटतं प्रत्येकाला. पण जसं तुम्ही मोठे मोठे व्हाल ना, तसं तसं तुम्हाला आई नको वाटायला लागते. आईपासून आम-, आपण लांब लांब राहतो, जास्त बोलत नाही, आईच्या जसं जवळ जात नाही. आणि जेव्हा तुम्ही लहान असता त्यावेळी तुम्हाला जास्त वेळ द्यायला आईला मिळत नाही, कारण घरातली कामं करा, सगळ्यांचं आवरा, तुमचं सगळं करा, त्याच्यामुळे आईला तुम्हाला जास्त वेळ देता येत नाही. आणि जेव्हा तुम्ही मोठे होता, कामाची इतर कामांची वाटणी होऊन जाते आणि आईला तुम्हाला द्यायला वेळ मिळतो, त्यावेळेस तुम्ही आईजवळ राहत नाही, आपल्या आईपासून लांब लांब जाता. आणि जेवढं आपण आपल्या आईपासून लांब लांब जाऊ बाळांनो, तेवढं आपल्याला आपल्या आईचं दुःख कळणार नाही, आपल्या आईला किती त्रास होतोय हे सुद्धा कळणार नाही. म्हणून आजची गोष्ट त्यासाठीच आहे की आपल्या आईचे कष्ट आपल्याला कळाले पाहिजे. काय वाटत असेल आईच्या मनाला? आपण फक्त आपल्या मनाचा विचार करतो, माझ्या आईने माझ्यासाठी असं करावं, माझ्या आईने मला इकडे घेऊन जावं, बाहेर नेलं की आईने मला खाऊ द्यावा, माझं असं आवरून द्यावं, मला डब्याला ही वस्तू द्यावी. म्हणजे आपण फक्त आपला स्वार्थीपणाने विचार करतो. पण आज माझ्या आईला काय वाटत असेल, त्यासाठी मी काय करू शकतो म्हणजे माझी आई आनंदी होईल, हा विचार मात्र आपण कधीही करत नाही. पहा, मा श्यामचे मित्र श्यामला म्हणतायत, श्याम तुझ्या तोंडावर हल्ली हास्य खेळत नाही, तू उदासीन का दिसतोस? तुला काय होते आहे? मनात कोणते विचार तुला त्रास देत आहे का? रामने विचारले. म्हणजे पहा की श्याम उदास आहे हे त्याच्या मित्रांना कळालंय. हे कधी कळतं? जेव्हा आपलं आपल्या मित्रांवर प्रेम असेल, आपला मित्र जिवलग असेल, त्याच वेळेला आपल्याला कळतं आपला मित्र उदास आहे का, खिन्न आहे का, त्याला काही त्रास होतोय का. राम, आपल्या देशात अपरंपार दुःख, दैन्य, दारिद्र्य आहे. मी माझ्या आईच्या आठवणी सांगत आहे, त्या माझ्या भारत मातेच्याच जणू आहेत. ही भारत माता दैन्यात, दस्यात, कर्जात बुडालेली आहे. तिच्या मुलांना खायला प्यायला नाही, धंदा नाही, शिक्षण नाही. माझे आतडे तुटते रे, हे दुःख माझ्याच्याने पाहवत नाही. म्हणजे श्यामचं मन किती उदार आहे की आपल्याला दुःख होतंय ते बाजूला ठेवलं त्याने, आपला त्रास होतोय तेही बाजूला ठेवलं, काही वस्तू आपल्याला आपल्या मनासारख्या मिळाल्या नाहीत तेही त्यांनी बाजूला ठेवलं. पण माझ्यासारखे असे कितीतरी माझे बांधव आहेत की ज्यांना शिक्षण मिळत नाही, ज्यांना खायला अन्न मिळत नाही, कपडे घ्यायला पैसे मिळत नाही, त्यांच्या आयुष्यामध्ये किती मोठं दुःख आहे या विचाराने श्याम दुःखी होतोय. म्हणजे आपण समोरचा पडला, लागलं तर आपल्याला हसू येतं, आपलं वाटतं बरं झालं पडला, मला लय ओरडत होता ना. पण ज्या वेळेला समोरच्याच्या डोळ्यातले अश्रू पाहून आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात ना, तेव्हा आपण खरं तर माणूस म्हणून जगत असतो. पुढचा रडतोय आणि आपल्याला हसायला येतंय याचा अर्थ आपण माणूस म्हणून जगत नाही, आपल्यामध्ये माणुसकी शिल्लक राहिलेली नाही. पुढे श्याम म्हणतो, माझी छाती दुभंगून जाते. पारतंत्र्याने भारताची केवढी हानी झाली आहे. जिकडे तिकडे कर्ज, दुष्काळ, रोग, लहान लहान मुले जन्मली नाही तोच मरत आहेत. कोणाच्याही तोंडावर जराही रया नाही, तेज उत्साह कोठे दिसत नाही. म्हणजे आजूबाजूला जे काही सगळं अत्याचार होतात ते, रोगराई वाढलीये, कर्जाचे प्रकार वाढलेत, खायला प्यायला अन्न नाही, म्हणजे एवढी सगळी उदासीनता पाहून श्यामला फार वाईट वाटतं. श्याम बोले ना, पहा श्याम, दुःख पाहून दुःख करण्यास उठावे, अंधार पाहून उजेड आणण्यास धडपडावे, बंद पाहून बंद तोडण्यास सरसवावे, निराश का व्हावे? आता श्यामचा मित्र म्हणतो, अरे तुला असं वाटतंय ना की त्यांच्या आयुष्यामध्ये दुःख आहे, चल आपण असं काहीतरी करूया की त्यांच्या आयुष्यात दुःख थोडं तरी कमी होईल. सगळ्यांच्या आयुष्यातलं नाही दुःख कमी करता आलं तरी काही लोकांच्या आयुष्यात तरी आपल्याला दुःख आपण कमी करण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे की त्याचे मित्र सुद्धा किती चांगल्या विचारांचे आहेत पा, म्हणून ते सांगतात की ज्या ठिकाणी अंधार आहे ना त्या ठिकाणी आपण उजेड आणण्याचा प्रयत्न करूया, जिथे बंद आहे ते बंद तोडण्याचा आपण प्रयत्न करूया, सगळीकडे आनंदी आनंद ठेवण्याचा आपण प्रयत्न करू, पण त्यासाठी निराश व्हायचं नाही, तर ते तसं घडून आणण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. पा वारीला जितकी सॉरी वीराला जितकी संकटे अधिक तितका चेव अधिक, स्फूर्ती अधिक. राम म्हणाला. रामाने वीराचं उदाहरण दिलेलं आहे. वीर पुरुष म्हणजे सीमेवर लढणारा जो पुरुष आहे तसे जर तो असेल किंवा जे जे सगळे वीर पुरुष होऊन गेले, जे क्रांतिकारक सगळे होऊन गेले, त्यांना जेवढे अधिक संकट येत असतील तेवढे त्यांनी जास्त उभारी बांधली पाहिजे आणि तेवढ्या त्वेषानं लढून गेलं पाहिजे. जर आपल्यावरती सैन्य दुसरे हल्ला करून आलं, आपण असं म्हणायचं का, अरे आपले सगळे हे होईल, आपल्याला त्रास होईल, आपण नको लढायला. म्हणून आपण त्वेषाने लढा दिला पाहिजे आणि जिंकून दाखवलं पाहिजे. जीवनातल्या संकटांचं सुद्धा तसंच आहे की अनेक संकट येणार आहेत. आपण जिवंत आहोत, जीवन जगत आहोत म्हणजे अनेक संकट आपल्यावरती येणार आहेत. हार मानायची नाही, चुकीचे विचार कधी करायचे नाही. आपण त्या संकटांचा सामना करायला शिकायचं, लढायला शिकायचं, जीवन आनंदाने जगायला शिकायचं. परंतु मी वीर नाही, श्याम म्हणतो, परंतु मी वीर नाही, तुम्ही वीर आहात. मला तुमचा हेवा वाटतो. तुमच्यासारखे निराश न होता सारखे धडपडावे असे मलाही वाटते, परंतु माझ्या आशेचा तंतू तुटतो, माझी ऐट उसनी असते, ती जिवंत आशा नसते. श्याम म्हणाला. निराश होणे म्हणजे देवाला विसरणे. या ठिकाणी श्यामचे मित्र म्हणतात, आपण हताश कधी होतो, ते आपलं कुणीच नाहीये, माझ्या मदतीला कोणीच येणार नाही अशा विचारानं आपण हताश होतो, दुःखी होतो. पण असं ठरवायचं की अरे ह्या प्रत्येक जीव ह्या जगातला माझ्या बरोबर आहे, कोणत्या ना कोणत्या रूपाने भगवंत माझ्या मदतीला येणार आहे. मग मी लढायला शिकायचंय, हार मानायला कधी शिकायचं नाही. आता पुढे सांगतो की जर रात्र आली तर समजा रात्र झालेली आहे, आज रात्र झाली, असं आहे का रे आठ दिवस पूर्ण रात्रच राहणार आहे? नाही. रात्रीचा वेळ संपला की आपोआप सूर्यप्रकाश होणार आहे, आपोआप दिवस येणार आहे, आपोआप उजेड येणार आहे. पण रात्र संपेपर्यंत आपला वाट पाहावी लागेल की नाही? का असं आहे रात्रीच्या दहा वाजले, नाही नाही आता सकाळच झाली पाहिजे, नाही. सकाळी आपल्याला पहाट होण्याची वेळ पाहावीच लागणार आहे. तेवढा संयम आपल्याला आपल्याकडे ठेवावाच लागणार आहे. म्हणून या ठिकाणी ते सगळे मित्र म्हणतात की रात्रीनंतर दिवस आहे, जसं दुःखानंतर सुख आहेच आहे. पुढे पहा, श्याम म्हणतो आजाराजवळ बसावे, रडणाऱ्यांचे अश्रू पुसावे. दोन दिवस पा म्हणजे दोन दिवस जगात राहणे माझ्यासारखे याहून जास्त काय करणार? या फाटलेल्या आकाशाला माझ्यासारखे दुबळे कठोर ठिग कोठवर ठिगळे लावणार. श्याम म्हणतो की मला फार वाईट वाटतं, कोणी आजारी असेल तर त्याची सेवा मला करावीशी वाटते, कोणी रडत असल त्याचे अश्रू मला पुसावेसे वाटतात, त्याच्या जीवनामध्ये आनंद पेरावा असं मला नेहमी वाटत असतं. परंतु हे जग फार विशाल आहे, हे जग फार मोठं आहे. ह्या जगामध्ये मी कोणाकोणाची सेवा करणार, मी कोणाकोणाचे अश्रू पुसणार, मी कोणाकोणाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणार, हे माझं मलाच कळत नाही. त्यावेळेस सगळे मित्र म्हणतात की आपण नवनवीन काहीतरी करूया, काहीतरी योजना करू, काहीतरी करू, पण आपण करत राहू, असं आपल्याला निराश होऊन चालणार नाही. तेवढ्यात प्रार्थनेची घंटा झाली, बोलणे तेवढेच थांबले. प्रार्थना मंदिरात सारी मंडळी जमली, अत्यंत शांतता होती. आज रामच एक चांगलेसे पद म्हणणार होता. गीतेतील प्रार्थना व भजन झाल्यावर रामच पद म्हणू लागला. पा मग ज्यावेळेस प्रार्थना झाली, रामने पद म्हटलं आणि त्यावेळेला श्यामच्या गोष्टीची वेळ झाली. आता श्यामच्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. काय आहे आजची गोष्ट? आता श्यामने गोष्ट सांगायला सुरुवात केली. गड्यांनो, दापोलीहून निराश होऊन मी घरी गेलो होतो. आईजवळ काहीतरी बोलण्यासाठी मी गेलो होतो. श्याम म्हणतो की मला माझ्या आईला काहीतरी सांगायचंय आणि ते सांगण्यासाठी मी दापोलीवरून घरी गेलो होतो. पहा आई, या शाळेत शिकणे आता अशक्य झाले आहे. वडील फी देत नाहीत व शाळेत नादारी मिळत नाही. मी करू तरी काय? वडील म्हणाले, शाळेत नादारीसाठी उभा राहा. मी वर्गात नादारीसाठी उभा राहिलो तर मास्तर म्हणता, अरे श्याम, गरीब का आहेस तू, बस खाली. आई, पण एकदा श्रीमंत होतो ते लोकांना माहीत आहे, परंतु आज घरी खायला अन्न नाही हे त्यांना माहीत नाही. सांगितलं तरी पटत नाही. वर्गातील मुले मला हसतात आणि मी खाली बसतो. नादारी म्हणजे ज्या मुलांची परिस्थिती गरीब असते त्या मुलांना शाळेतले शिक्षक स्वतः किंवा इतर इतरांच्याकडनं घेऊन पैसे भरायचे आणि त्यांना मदत करायचे. मग श्याम म्हणतो, आई, जेव्हा आपण सगळे श्रीमंत होतो तेव्हा आपल्याकडे खूप सारा पैसा होता हे सगळ्यांना माहीत होतं. पण आज आपण खूप गरीब झालेलो आहोत, आपल्याकडे पैसा उरलेला नाही, आपल्याला जेवायला सुद्धा अन्न मिळत नाही किंवा आपल्याला शाळेची फी भरायला सुद्धा पैसे देता येत नाही, हे कोणालाच माहीत नाही ग. आणि मी जर उभा राहिलो तर सगळे मला हसतात, एवढा श्रीमंताचा आहे तरी उभा राहायला म्हणतात, मग मला खाली बसावं लागतं. मग माझी फी कुणी भरत नाही आणि वडिलांना माझ्या फीसाठी पैसे देता येत नाही. आता मला त्या शाळेमध्ये शिकायचं नाही. पुढे बघा, श्याम, तू आता शाळा सोडून दिली पाहिजे, आई शांतपणे म्हणाली. बघा आता वाक्य नीट सगळे लक्ष देऊन ऐका. आई, आताशी तर पाचवी इयत्ता माझी पास झाली, एवढ्या शाळा सोडून काय करू? आज माझा काय उपयोग आहे? मला आज काय कमवता येणार आहे? असे मी आईला विचारले.
तुला कुठेतरी रेल्वेत लावून देऊ असे ती म्हणत होती. ते काय करतील, तुला फी वगैरे द्यावी लागते, घरी कुरकुर करतात, शाळा सोडणे हेच बरे, धर कुठेतरी नोकरी मिळाली तर मिळाली, आई म्हणाली. बघा, आईच्या बोलण्याचा हेतू आपला कळायला पाहिजे. आई नेमकं कुठल्या हेतून आपल्याशी काय बोलत असते. आई, एव्हापासूनच का नोकरी नोकरी करावयास लागू, या वयापासूनच का हा नोकरीचा भुंगा पाठीमागे लावून घेऊ? आई, माझ्या केवढाल्या उड्या, केवढाले मनोरथ, किती स्वप्ने, मी खूप शिकेन, कवी होईन, ग्रंथकार होईन, तुला सुखवीन. बघा, श्यामच्या इच्छा कोणत्या होत्या? मी खूप शिकेन, ही पहिली इच्छा होती. दुसरी, मी कवी होईन. तिसरी, मी ग्रंथकार होईन, म्हणजे लेखक जे असतात की नाही, तसं मी लेखक होईल. आणि त्या श्यामची चौथी इच्छा काय होती? हे सगळं मी बनवून झाल्यानंतर ना आई, मी तुला फार सुखात ठेवेल. म्हणजे आपल्या आईला आपल्याला सुखात ठेवायचंय ही आपल्या मनीची इच्छा असली पाहिजे. आई, साऱ्या आशांवर पाणी ओतायचे, सारे मनोरथ मातीत लोटवायचे. मी जणू कवी होऊनच बोलत होतो, भावना मला बोलवीत होती, माझ्या ओठांना नाचवीत होती. आता आई काय म्हणते, श्याम, गरिबाच्या मनोरथांना धुळीतच मिळावे लागते. म्हणजे काय की जे गरीब असतात त्यांनी फक्त मनामध्येच इच्छा व्यक्त करायच्या. मनामध्ये इच्छा व्यक्त करताना त्या कधी पूर्ण होतील किंवा नाही होणार, पण स्वप्न मात्र पाहायला शिकायचं. गरिबांच्या स्वाभिमानाला मातीत मिळावे लागते. गरिबांना पडेल ते करणे भाग आहे. पुष्कळशा सुंदर कळ्या किड्याच खाऊन टाकतात, आई म्हणाली. जसं तुमच्याकडे आंब्याची झाडं भरपूर आहेत, झाडाला आलेला प्रत्येक कैरी आंबा होते का? नाही. काही कैरी स्वरूपातच पडते किंवा कैरी पा काही कैऱ्या पाडाच्या होऊन काढल्या तर त्याचा आंबा होत नाही, काही नासून जातात, काही खराब होतात. प्रत्येकच आंबा आपल्याला खाण्यापर्यंत येईल असं नाही. असंच अगदी आईला सांगायचं आहे. पहा, माझ्या आता आईचं म्हणणं काय आहे बघा पुढे. आई, मला फार वाईट वाटते, माझ्याबद्दल तुला का काहीच वाटत नाही ग? तुझ्या मुलांच्या जीवनाचे मातेरे व्हावे असे तुला वाटते? मी मोठा व्हावे असे तुला नाही वाटत? मी आईला विचारले. बघा, आपला पण असं वाटतं की नाही, अं? आपण लगेच सहज बोलून जातो, तुला काय करायचंय, तुला काय कळतं, तुला काय समजतं, हो की नाही? असं किती पटकन आपण आपल्या आईला बोलून जातो. आणि श्याम म्हणतो की आई त्याला सांगते आता की तू आता शिकू नको, तू आता नोकरीला लाग. मग श्याम आईला प्रश्न विचारतो, आई तुला असं वाटतं का ग तुझ्या मुलानं शिकू नये, मोठं होऊ नये, त्याचं चार लोकांमध्ये नाव व्हावं असं तुला नाही का ग आई वाटत? हा, मला खूप वाईट वाटतंय. आता आई काय म्हणते पा, माझ्या मुलानं मोठे व्हावं, परंतु पित्याला चिंता देऊन, पित्याला दुःख देऊन मोठा होऊ नये. बघा, आईसारखा विचार आपल्याविषयी कोणी करत नाही. आई म्हणते, माझ्या बाळानं मोठं जरूर व्हावं, खूप मोठं व्हावं, पण आपण मोठं होत असताना पित्याला म्हणजे वडिलांना, आपल्या वडिलांना दुःख होईल असं कधी काही करायचं नाही किंवा आपल्या वडिलांचं चिंता वाढवून, दुःख वाढवून आपण मोठं व्हायचं नाही. स्वतःच्या पायावर उभे राहून मोठा होता येत असेल तरच त्याने मोठे व्हावं. पित्यावर विसंबून राहावयाचे व त्याच्या इच्छेप्रमाणे वागले पाहिजे असं होता कामा नये, असं आई म्हणाली. आई म्हणाली, श्याम, तुला मोठं व्हायचंय ना, तुझी स्वप्न मोठी आहेत ना.